Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. फुलारे यांचा सर्वधर्मसमभाव, हिंदू स्मशानभूमी इथं सुधारणा. मुस्लिम तसंच ख्रिश्चन स्मशानभूमी परिसराचा कायापालट केल्यानंतर नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी मोदी स्मशानभूमी इथं तीस बाकडे उपलब्ध करून देत सुविधा निर्माण करून दिल्या आहेत. मोदी परिसरातील हिंदू स्मशानभूमी ही सुधारणापासून वंचित आहे. अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांना इथे गैरसोयींना सामोरं जावं लागतं. अगदी पाण्यापासूनच्या समस्या इथे आहेत. परिसरात सुधारणांची गरज आहे. मुळात अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांना धड बसण्यासाठी देखील जागा नव्हती. याबाबत लष्कर, मोदी, रामवाडी, धोंडिबा वस्ती, सेटलमेंट, कोनापुरे चाळ, इरण्णा वस्ती भागातील नागरिकांनी प्रभाग पंधराच्या नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्यासमोर समस्या मांडल्या, सुविधांची मागणी केली होती. यावर नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी मोदी येथील हिंदू स्मशानभूमीची पाहणी करून पालिका प्रशासनास सूचना केल्या. दरम्यान मोदी इथल्या हिंदू स्मशानभूमी इथं सुविधांचा भाग म्हणून नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी स्वतःच्या भांडवली निधीतून सहा लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. यामधून स्मशानभूमी परिसरात अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांना बसण्यासाठी म्हणून तीस बाकड्यांची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली. याचं वैशिष्ट्य म्हणजे या सिमेंटच्या बाकड्यांना काँक्रीटचे फाउंडेशन करण्यात आलं आहे. यामुळं हे बाकडे अधिक भक्कमपणे उभारले गेले आहेत. मोदी इथल्या हिंदू स्मशानभूमीत बसण्यासाठी बाकड्यांची सोय झाल्यानं नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान या बाकड्यांचं लोकार्पण नुकतंच माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते करण्यात आलं. नगरसेविका श्रीदेवी फुलारे, कोनापुरे चाळीचे माजी अध्यक्ष बसवराज म्हेत्रे, हनुमंतू सायबोळू, सैदप्पा जंगडेकर, नरसिंग म्हेत्रे, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांच्या वतीनं नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात देवेंद्र भंडारे, श्रीकांत डांगे यांच्यासह मान्यवरांनी कार्यक्षम नगरसेविका असा उल्लेख करत नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या कार्याची सर्वधर्मीय लोक निश्चितच नोंद घेतील असा विश्वास व्यक्त केला.
नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी हा प्रभाग आपला नाही, मात्र नागरिकांनी आपल्याकडे हिंदू स्मशानभूमी सुधारणेची मागणी केल्यानं भांडवली निधीतून सहा लाख रुपये उपलब्ध करून इथे तीस बाकडे बसवण्यात आलेत. अन्य सुधारणेबाबतही आपण निश्चितच पाठपुरावा करू, अशी ग्वाही दिली. मोदी परिसरातील हिंदू स्मशानभूमी इथं सुधारणा घडवण्याआधी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी मुस्लिम तसंच ख्रिश्चन स्मशानभूमी परिसराचा कायापालट घडवताना चांगल्या सुविधा निर्माण करून दिल्या आहेत. मोदी इथेही सुधारणा घडवता येत आहेत, याबद्दल नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी याकूब कडेपागुल, शिवा गुद्दपे, परशुराम सावगे, दीपक भंडारे, सिद्धू माढेकर, विक्रम संगटे, लक्ष्मण आसादे, जीवन शिंदे, नयन बनसोडे यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी आपलं मोदी मशानभूमी या भागामध्ये जे माझा वार्ड नसला तरी या ठिकाणी जे नागरिकांचे आहेत, माझे मोची समाजाचे आणि इतर समाजाचे, त्यांनी मला वारंवार मिस्टरांना मला फोन लावून त्यांनी सांगितले की आपण हिंदी मुस्लिम आणि ख्रिश्चन मशानभूमी चांगल्या पद्धतीने तयार सुधारणा केल्या. त्या ठिकाणी जे लष्कर म्हणा, मोदी म्हणा, रामवाडी म्हणा, इराण वस्ती म्हणा, फॉरेस्ट म्हणा, जे इतर भागामधले जे नागरिक मैत्रीला यायला बघतात त्या ठिकाणी बसण्यासाठी सोय नव्हती त्या लोकांना. आपण माझा वाढवाईज निधी घालून त्यांनी सहा लाख रुपये घालून त्यांनी आपण बाकडे बसवून दिले. तर या ठिकाणी मी जे कब्रस्तानमध्ये आल्यानंतर ना, मशानभूमीमध्ये आल्यानंतर ना काही गोष्टी आढळून आले की ह्या ठिकाणी जे महिला म्हणा, पुरुष म्हणा, माहितीसाठी यायला बघते ह्या ठिकाणी शौचालयाची सोय अजिबात नाही आहे. मला आयुक्त साहेबांना एकच विनंती करायची की आपण या ठिकाणी जास्तीत जास्त लक्ष घातलं पाहिजे की जे कब्रस्तान आहे ह्या भागामध्ये मैतीला साधं माणूस आला तरी दोन तीन तास थांबावं लागतं. त्या ठिकाणी महिलांना शौचालयाची सोय करणं आवश्यकता असल्यासारखे आहे. आणि काही लाईटी आहेत तर लाईटीवर सुद्धा दिवे नाहीत, त्या पद्धतीने लाईटीची सुद्धा सोय केली पाहिजे. आणि जे झाडे झुडपं आहेत ते पण चांगल्या पद्धतीने काढले पाहिजे आयुक्त साहेबांनी, कारण की जो कोटी रुपये आपण स्मार्ट सिटीमधून जो निधी घेतलेला आहे ते कामाची सुरुवात लवकरात लवकर व्हायला पाहिजे. या भागामध्ये ज्या काही समस्या आहेत लवकरात लवकर कब्रस्तान चांगल्या पद्धतीने सुधारले पाहिजे. पाण्याची सोय नाही आहे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने. आणि जे आजूबाजूचे माझे बांधव आहेत त्यांना स्वच्छ भारतमधून आतापर्यंत महानगरपालिकेने चांगल्या पद्धतीने शौचालय वगैरे दिलेत प्रत्येक जणाच्या घरामध्ये आणि प्रभागामध्ये सुद्धा बांधून दिले. या ठिकाणी जे आपण या ठिकाणी जे आपण मशानभूमी आपण स्वतःहून घाण करण्यापेक्षा आपण शौचालय वगैरे या ठिकाणी कोणी येऊ नये, बसू नये, एक चांगल्या गार्डन टाईपचा आपण मशानभूमीकडे लक्ष देऊया. येणाऱ्या काळामध्ये मी येऊ दे किंवा नाही येऊ दे, कारण की माझा प्रभाग येऊ दे किंवा नाही येऊ दे, मी या ठिकाणी जास्तीत जास्त लक्ष दिलं आहे. अजूनही सुद्धा माझा जो निधी अजून माझ्यापाशी जास्त आला तर पुढच्या वेळेस मी निवडून आल्यानंतर आपण एक मशानभूमीचं कायापलट करून टाकूया आणि आपले जे समाजाचे इतर लोक आहेत त्यांची सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण अ, बसण्यासाठी बाकडे अजून दिलं ते चांगल्या पद्धतीने पाण्याची सोय करूया. जे जे काही समस्या आहेत लवकरात लवकर मी सोडवण्याचा प्रयत्न करते. गार्डन टाईप आपण कब्रस्तान बनवूया, चारी बाजूनी गेट सुद्धा सेफ्टीसाठी बनवायला देऊया आणि इथं जे रखवाले त्या रखवाल्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेने सोय दिली पाहिजे आणि झाडे झुडपे लवकरात लवकर काढून घ्या मला असं वाटतं. माझे जे मोची समाजाचे, माझे इतर समाजाचे माझे बांधव ठिकाणी तुम्ही आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवलात, तुमचे सगळ्यांचे मनोगत मला बोलून त्यांनी मला धीर दिलात की काम करण्यासाठी. अजून मी ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे काम करेन. तुम्ही सर्वजण आल्याबद्दल, आपण लोकार्पण केल्याबद्दल मी खूप मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद.
आज आमच्या लाडके नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या मार्फत या ठिकाणी तीस बाकड्यांचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाला त्यांच्या कार्यक्रमाला आमचे जॉनजी फुलारे आणि समाजाचे अध्यक्ष देवेंद्रजी भंडारे साहेब आणि समाजसेवक आमचे सैदाप्पा जंगडेकर, व्ही पी सिंग, नागनाथ कासोळकर, मल्लोर साहेब, आसादे साहेब, दीपक गवळी आणि आमच्या मोची समाजाचे माजी अध्यक्ष बसवराजी मेत्रे व समस्त कार्यकर्ते. प्रथमतः मी फुलारे त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी त्यांच्याकडे निधी अत्यंत कमी असताना परंतु त्यांनी एक धाडसाने जसं मोदी स्मशान आपल्या ख्रिश्चन स्मशानभूमी व त्या बाजूचा मुस्लिम स्मशानभूमी, त्याबरोबर जे मोची समाज आहे आज मोदीचं त्या ठिकाणी बसण्यासाठी एक एक अंत्यविधीला आम्हाला जो अर्धा तासाचा वेळ लागतो त्या वेळेत माणसं इथं थांबत होते, पावसात थांबत होते, उन्हात थांबत होते, थंडी असू द्या, परंतु थांबत असताना सुद्धा बसण्यासाठी या ठिकाणी बाकड्याची सोय नव्हती. ते त्यांच्या लक्षात आलं व त्यांनी या भागा या त्यांना निदान बसण्यासाठी जरा एक अर्धा तास जर वेळ असेल, पंधरा मिनिट असेल तर त्यांना खूप बरं होईल म्हणून त्यांनी जे कार्य, जे शांती जे आपण म्हणतो शेवटचा जो आपल्याला माणूस धर्मामध्ये त्या ठिकाणी त्यांनी खरोखर उपक्रम उपक्रम त्यांनी हाती घेतल्याबद्दल मी त्यांचं जाममुनी मोची समाजाचे कार्यकर्ता व काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष म्हणून त्यांचा आभारी आहे. आणि परवाच नुकताच एक कार्यक्रम त्यांनी हाती घेतला, आमच्या जाममुनी मोची समाजाचे माजी अध्यक्ष महामुनी ओस्मानीचा कार्यक्रम त्यांनी ते त्यांचं जीवन जीवनपट त्यांनी दाखवलं. आमच्या मोची समाजाला महामुनी ओस्मानी एक काय होते, समाजासाठी कसं धडपड केले व त्यांचं जीवनपट दाखवल्याबद्दल त्याही त्यांचंही त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. अजून ज्यांच्या ज्यांचे आमचे नेते राहून गेलेले आहेत मी त्यांना विनंती करतो त्यांचाही आपण जरा जीवनपट जर केला, मी अध्यक्षांना पण विनंती करतो, खूप तरुणांना मार्गदर्शन होईल की आपले पण महान नेते त्या समाजासाठी खूप धडपड केलेले आहेत. मी या ठिकाणी अ, किती मला बोलावं फुलारे मॅडम आणि जॉन फुलारेचा आभ- आभार मानावं, कारण मग या, या ठिकाणी मी नेहमी येतो. प्रत्येक आम्हाला पंधरा दिवसाला या ठिकाणी यावं लागतं आहे. कोण तर गरिबाची मयत झालेली असते, कोण पारस झालेलं असतंय, कोण मोदी, कोणी लष्करमध्ये, प्रत्येक वेळी यावं लागतं, पण त्यांनी सोय केल्याबद्दल.
त्यांचं आणि महानगरपालिकेचं देखील लक्ष नसल्यामुळं हा ओसाड अशा पद्धतीचा स्मशानभूमी आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं काम जे श्रीदेवीताई फुलारे यांनी केलेलं आहे त्याबद्दल मी सोलापूर जिल्हा जाममुनी मोची समाजाच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की या स्मशानभूमीला आणखी जे जे काही करता येईल आपण करावं असे या ठिकाणी विनंती करतो. तुम्ही हा जो एक चांगला कार्यक्रम तुम्ही स्मशानभूमी सुधारण्याचा जो कार्यक्रम तुमच्या जीवनामध्ये घेतलेला आहे तो खरोखरच एक अत्यंत चांगला उपक्रम आहे की या एक तुमची संपूर्ण प्रत्येक जाती धर्माच्या मध्ये तुमची नोंद घेतली जाईल की स्मशानभूमीकडे कोणी लक्ष देण्याचं काम केलं असेल तो हिंदू स्मशानभूमी असेल, ख्रिश्चन स्मशानभूमी असेल किंवा मुस्लिम कब्रस्तान असेल, या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये एकमेव नगरसेविका असे होत्या ते ते नगरसेविका म्हणजे श्रीदेवीताई फुलारे अशी तुमची प्रतिमा संपूर्ण सोलापूर शहरामध्ये होण्यासारखा तुम्ही काम केलं त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुमच्या हातून अशाच पद्धतीनं सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक काम, समाजाची सेवा आणि तुमच्या प्रभागाचा विकास याबरोबर सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी तुम्हाला ईश्वराने शक्ती देवो अशी या ठिकाणी कुलदैवत श्री आदी जाममुनी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. तुमच्या या केलेलं आहे, परंतु श्रीदेवीताई फुलारेने जे स्मशानभूमीचं काम केलेलं आहे ते सर्व जाती धर्माच्या स्मशानभूमीचं सुशोभित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मुस्लिम समाजाचं सुशोभीकरण केलं आहे, त्यानंतर ख्रिश्चन समाजाचं सुशोभीकरण केलेलं आहे. आज या ठिकाणी हिंदू मोदी येथील स्मशानभूमी या ठिकाणी सुशोभित करण्याचा जो त्यांनी जो विडा उचललेला आहे खरोखरच त्यांचं किती कौतुक केलं तर कमीच आहे. कारण आपण पाहतो की माणसाच्या जीवनामध्ये जन्म आणि मृत्यू असतो. जन्म ज्या ठिकाणी होतो तेव्हा खूप मोठ्या आनंदानं आपण साजरा करत असतो माणसाचा जन्म झाल्यानंतर, परंतु जेव्हा मृत्यू येतो आणि मृत्यू झाल्यानंतर हे शेवटचं ठिकाण असतं. आणि या स्मशानभूमिकांच्या लोकांची एक अशी मानसिकता आहे की स्मशानभूमी म्हणले तर त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तिरस तिरस्कारानं पाहिलं जातं. परंतु आज या ठिकाणी हा शेवटचा घटक, या ठिकाणी शेवटची जी आपली अंत्ययात्रा असणार आहे, हा इथला परिसर अत्यंत सुशोभित असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो धागा पकडून सन्माननीय श्रीदेवीताई फुलारे यांनी जो या स्मशानभूमीचं सुशोभीकरण करून या ठिकाणी लोकांची जी सोय केलेली आहे ते खरोखरच अत्यंत कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
या हिंदू स्मशानभूमीमध्ये सोलापूरच्या लोकप्रिय डॅशिंग लढाऊ नगरसेविका श्रीदेवीताई फुलारे यांनी विशेष प्रयत्न करून हा जो बाकडे बसवण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, या ठिकाणी उपस्थित माझ्या भावांनो, सर्वप्रथम सोलापूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी श्रीदेवीताईंचं मनापासून आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी बाकडे बसवण्याचा कार्यक्रम केलेला आहे. कारण स्मशानभूमी सुधारणा होणं ही खरोखर महत्वाची गोष्ट आहे. अतिशय दुर्लक्षित मात्र गरजेचा असा हा विषय आहे आणि आपल्या वार्डाच्या कार्यक्षेत्रात जरी येत नसलं तरी त्यांनी या ठिकाणी विशेष लक्ष दिलेलं आहे. जरी तुमच्या वार्डात येत नसलं तरी तुमच्या वार्डातील असू दे किंवा सोलापूर शहरातील कुठल्याही वार्डातील असू द्या, प्रत्येक माणसाला या ठिकाणी यावंच लागतंय. ही गोष्ट सोलापूर शहराचं नेतृत्व करणाऱ्या लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मात्र त्यांच्याकडे तेवढा वेळ नसेल किंवा त्यांना सुचलं नसेल. तुम्ही जाणीवपूर्वक अशा गोष्टीकडे लक्ष देताय, कोणी दखल घेते नाही घेते असं तुम्हाला वाटत असेल, मात्र सोलापूर शहरातील प्रत्येक सामान्य माणसाला याची जाण असते. आज सोलापूर शहरातील वेगवेगळ्या प्रश्नाला हात घालून तुम्ही ते प्रश्न सोडवण्याचं काम करताय. संभाजी आर्माच्या माध्यमातून आम्ही देखील या भागामध्ये जमल तसं आमच्या या भावंडांना मदत करत असतो. मात्र आपण हे काम करणं गरजेचं आहे. आता जॉन अण्णांनी किंवा त्याच्या आधी बोलणार,
आप आमच्या इथे अ, हे सर्व जाती समाजांचे अ, स्मशानभूमी आहे मोतीबाग मोदी परिसरामध्ये. इथं आम पूर्वीपासून अ, खूप आम्ही माहिती अटेंड केलो, खूप माहितींना आलो, पण इथं बसण्याची काही व्यवस्था नव्हती आणि जे अवस्था पूर्वीची होती ती सगळी जीर्ण होऊन तुटून गेलेली आहेत, खूप बाकडे वगैरे. आज अ, आपले श्रीदेवीताई जॉन फुलारे यांच्या माध्यमातून इतका छान उपक्रम केला आहे. प्रत्येक ठिकाणी मी आता जाऊन सकाळी सकाळी सगळ्या खुर्च्या मोजलो, साधारणतः एक पंचवीस ते तीस खुर्च्या मला दिसल्या इथे आणि एकदम सुंदर रीतीने ते बसवून म्हणजे येणाऱ्या लोकांना, वयोवृद्ध असतात, माहितीला येऊन खूप वेळ थांबावं लागतं त्यांना, अशा लोकांसाठी ते बसण्याची व्यवस्था केली आहे. त्यांच्याबद्दल मी श्रीदेवीताई जॉन फुलारे यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
मात्र आपण हे काम करणं गरजेचं आहे. आता जॉन अण्णांनी किंवा त्याच्या आधी बोलणाऱ्यांनी सांगितले की पुढच्या वेळेस निवडून आले तर यापेक्षा जास्त करेन. निवडून येते का नाही येते भाग माहीत नाही, मात्र तुम्ही निवडून येणार नसेल तर मग कोण निवडून येणार आहे? काम करणारे माणसं नक्कीच निवडून येणार आहे आणि नगरसेवक म्हणून नाही तर त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर जर तुम्ही गेला तर त्याच्यापेक्षाही चांगलं काम तुम्ही करू शकाल याचा आम्हाला विश्वास आहे. आणि अशा काम करणाऱ्यांना बळ निश्चितपणे मिळालं पाहिजे. तुमचं करावं तेवढं कौतुक, मानावे तेवढे आभार कमी आहेत. या पुढच्या काळातही या स्मशानभूमीमध्ये भरपूर काम करण्यासारखं आहे आणि इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला नजरेत भरेल असं काम तुमच्या हातून घडो एवढ्याच एक सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सेविका श्रीदेवी फुलारे यांच्या भांडवली निधीतून आपण या ठिकाणी तीस बाकडे आज या ठिकाणी बसवलेले आहेत. त्या बाकडेखाली एक मजबूत असे कॉन्क्रीटचं आपण एक त्याचं फाउंडेशन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी स्मशानभूमीची जे मैतीला येतात त्या लोकांना, उर्दू लोकांना बसण्यासाठी व्यवस्था होती. काही समाजकंटकांनी हे सगळे क- कडापे वगैरे उचलून नेऊन तोडफोड केलेले आहेत. तरी येणाऱ्या जे मैतीला येणारे भाविक आहेत त्या लोकांना बसण्यासाठी ज्या कुठंच सोयी नव्हती. तर फुलारे मॅडमने प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दोन मशानभूमी होत्या, एक ख्रिश्चन मशानभूमी आणि एक मुस्लिम मशानभूमी. त्या ठिकाणी एक सुशोभीकरण करून एक कायापलट त्या ठिकाणी केलेलं होतं. अत्यंत लष्कर, मोदी, कोनापुरे चाळ, फॉरेस्ट, रामवाडी, इरण वस्ती अनेक भागातून नगरसेविका फुलारे मॅडमना फोन आलं की मॅडम, आपण एवढं छान स्मशानभूमी या ठिकाणी तुम्ही केलेला आहात, तर आपल्याही स्मशानभूमी या ठिकाणी तुम्ही लक्ष घालावा. तर त्यावेळी मॅडमने सांगितलं की या या वार्ड मला येत नाही, तर माझ्या वार्ड जे दोन येतात त्या ठिकाणी करतात, तरी मॅडम तुम्ही कुठल्याही परिस्थिती तुम्ही करू शकता. लोकांना बसण्यासाठी परिस्थिती तिथं बिकट झालेली आहे, बसण्यासाठी बाकडे नाहीत. मग त्यावेळी मॅडमने पुढाकार घेऊन या ठिकाणी सहा लाख रुपयाचे या ठिकाणी तीस बाकडे बसवण्यात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.